आज गुजराती समाज इकडे घर घ्यायचं म्हटलं ना तर तो त्यांच्या कम्युनिटीला मॅनेज करून तिथे एखादं घर घेतो, तो आला की त्याच्या अजून दुसऱ्या बाजूला येतो. पण दुर्दैवाची गोष्ट की मराठी माणूस आहे ना, हे घर विकतोय, तर तो विकतोय का, त्याला हौस नाही विकायची. तो धंदेवाला नसला कारणाने, तो नोकरीवाला असल्या कारणाने त्यालाही काहीतरी लिमिटेशन्स आहेत. आज तुम्हाला ऑप्शन देत आहेत कधी घर जात आहे, उद्या तुम्ही का नाही गेले म्हणून विचारतील. आज विचारतायत तुम्हाला का बाबा कधी घर खाली करतोस, उद्या ते म्हणते अरे का गेला नाहीस अशी विचारतील तुम्हाला. मिल कामगार 12-13 हजार रुपयामध्ये वॉचमॅनची नोकरी करतोय आणि त्याला 4800 तुम्ही मेंटेनन्स लावला, तो भाड्याने देणारच ना दुसऱ्याला. आणि ते मुळातच व्यापारी समाजाची माणसं आहेत, व्यापारी समाजाची माणसं आहेत, तर ती त्यांचा एक काय की अंगलट आलं की माफी मागायची आणि बाजूला व्हायचं आणि आपण पण चलो आओ हमारे साथ है, त्यांच्याबरोबर आपण हाला हा मिळवायचा. हे एक व्यापारी, हे त्यांनाही माहिती आहे. आणि तेव्हापासून आमची माणसं बरेच सिनियर माणसं बोलत होती, खायला ताट द्या पण पाट देऊ नका. आज हे खरं होत चाललेलं आहे की तुमच्या सगळ्या जागा जुमला ते विकत घेत आहेत. मराठी बोललं की मराठी दिवस किंवा गुढीपाडवा किंवा हे अशा मोठ्या मोठ्या सणांचा मराठी सण मराठी सण करायचा, मराठी माणसं कमी झाली, मराठी बंद झाली. पण त्यांच्या आज स्थिती उत्पत्ती त्यांची बघा कुठे आहे, ते आज कुठे राहिलेत, ते का चाललेत, ही परिस्थिती का आली.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. खरोखरच सारे भारतीय आपले बांधव आहेत का? असाच एक गहन प्रश्न आणि वादाचा विषय घेऊन आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत. यापूर्वी या मुंबईत, Maharashtra त मराठी भैया, मराठी गुजराती, मराठी कानडी अशा प्रकारचे विविध वाद आपल्याला पाहायला मिळाले आणि असाच एक आता नवीन वादाचा विषय पुन्हा चिघळल्यासारखा जाणवतोय, मराठी गुजराती. काय चाललंय मुंबईत, काय चाललंय या Maharashtra त, हे आपण अशी एक चर्चा घेऊन आलेलो आहे. आपल्यासोबत महिंद्र शिरावळे आहेत, लोअर परळ इथे राहणारे महिंद्र शिरावळे पेशाने व्यावसायिक आहेत. महिंद्र साहेब, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
काय विषय, आपण तुमची पोस्ट पाहिली, व्हॉट्सअपवर टाकलेलं टेक्स्ट पाहिलं आम्ही. काय असं धुमसतंय, काय असं तुमच्या मनात असं येतं आहे की जेणेकरून तुम्ही म्हटल्याप्रमाणे कुठेतरी मराठी भाषेवरती, मराठी लोकांवरती अन्याय होतोय? काय सांगाल विस्तृत?
आई, तू मटका का धुतेस?
हा म्हणजे स्वच्छ पाणी पिण्यासाठी.
पण त्याची गरज आहे का? आपल्या बिल्डिंगची टाकी तर स्वच्छ असते ना.
नाही, एवढ्या मोठ्या बिल्डिंगची टाकी कोण साफ करेल? त्यामुळे आपणच त्याची काळजी घेतली पाहिजे.
बरोबर, पण लाईफलाईन सर्व्हिसेस आहे ना बिल्डिंगची टाकी साफ करायला.
अरे हो, लाईफलाईन सर्व्हिस तर आहे ना.
पाणी म्हणजे जीवन. या पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या जर का अस्वच्छ असतील तर आपल्याला पुरवित होणारा पाणी प्रवाह हा देखील दूषित असतो. मुंबईसारख्या प्रदूषित ठिकाणी दूषित पाणी समस्या प्रत्येकालाच जाणवते, पण ह्या सगळ्यावर रामबाण उपाय म्हणजे लाईफलाईन सर्व्हिसेस. पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या या शास्त्रोक्त आणि सुरक्षितरित्या स्वच्छ करणाऱ्या या कंपनीची सेवा मुंबई आणि मुंबई बाहेर देखील देण्यात येते.
पहिली गोष्ट तुमचे धन्यवाद की तुम्ही इथपर्यंत आलात आणि माझ्याकडून ह्या गोष्टी सगळ्या जाणून घेण्याची तुम्ही इच्छा व्यक्त केली, त्याबद्दल मी तुमचा एक थोडासा आभार मानतो. कारण आता ही जी मराठी गुजराती किंवा असा हा वाद चाललेला आहे, त्या वादाची एक पार्श्वभूमी आधी म्हणजे तुम्ही गुजरात आणि मुंबई Maharashtra चा जो वाद झाला होता त्याच्याशी कुठेतरी हा संलग्न आहे. मध्यंतरी ह्याच्या आधी कुठला तरी नेता बोलला होता की त्यांना त्याचा राग काढायचा आहे आता ह्या नवीन प्रकृतीमध्ये, म्हणजे हे आता नवीन BJPचं सरकार वगैरे आहे की ह्या लोकांनी ठरवून करतायत हे लोक की त्यांची स्वतःची एक मेजॉरिटी आता काही ठिकाणी तर इथं तर गुजरात नावाचा रस्ताच झाला आहे बोरिवलीला. असे हे प्रकार का चालत आहेत? कारण ते त्यांना जास्त बढावा देत आहेत आणि त्यांना ते आता दिसून येतं की त्यांची मुंबई त्यांच्या हातात नाही, ती खदखद आहे ना, ते कुठल्या ना कुठल्या तरी कारणाने ते बाहेर काढतायत आहे. असं एक त्याच्यामध्ये आता हे दिसून आलेलं आहे. गेल्या 2 महिन्यापूर्वी ते एका ताईने मुलुंडला हा जो विषय झाला होता मराठी, म्हणजे किती आपण पण विसरून जातोय, पण ते विसरत नाही असं आता आपल्याला समजायला लागलं आहे की त्यांचा हा कुरापती काढण्याचा जो प्रकार आहे तो चालू आहे एखाद्या. आणि ते मुळातच व्यापारी समाजाची माणसं आहेत, तर ती त्यांचा एक काय की अंगलट आलं की माफी मागायची आणि बाजूला व्हायचं आणि आपण पण चलो आओ हमारे साथ, त्यांच्याबरोबर आपण हाला हा मिळवायचा. पण हा सगळा हेतुपुरस्सर चाललेला प्रकार आहे आणि ह्याच्या मागे सरकारची यंत्रणा कुठली तरी काम करत असावी. कारण अभय कोण देतोय त्यांना? अभय कोणाचा आहे? कुठल्या तरी सरकारचा अभय आहे लोकांना. मराठी बोललं की मराठी दिवस किंवा गुढीपाडवा किंवा हे अशा मोठ्या मोठ्या सणांचा मराठी सण मराठी सण करायचा, मराठी माणसं कमी झाली, मराठी बंद झाली. पण त्यांच्या आज स्थिती उत्पत्ती त्यांची बघा कुठे आहे, ते आज कुठे राहिलेत, ते का चाललेत, ही परिस्थिती का आली? कारण ह्याच्यावरती अभ्यासाचा विषय आहे. आम्ही ह्याच्यावरती एक संघटना स्थापन केली 4-5 वर्षापासून, एक ह्याच्यावरतीच आम्ही काम करतो आहे. ती आज तुम्ही पण मला ह्या संघटनेबद्दल तुम्हाला आधी मी बोललो होतो म्हणून तुम्ही मला हे संपर्क केला असं मला आता वाटतंय. तर आम्ही ह्या एका चळवळीमध्ये असा विषय काढला होता की आज आम्ही आहे कोण, कुठे आहे, आम्ही मूळ मुंबईची मुंबई आहेच कोणाची, ही आगरी कोळी आणि ही कामगार बंधू मराठी बांधवांची, आणि हे म्हणजे व्यापारी, समजलं का? हे एक व्यापारी, हे त्यांनाही माहिती आहे. आणि तेव्हापासून आमची माणसं बरेच सिनियर माणसं बोलत होती, भले तर त्यांना बसायला पाट द्या, खायला ताट द्या पण पाट देऊ नका.
आज हे खरं होत चाललेलं आहे की तुमच्या सगळ्या जागा जुमला ते विकत घेत आहेत.
नाही महेंद्र भाऊ, तुमच्या बोलण्यातून एक निराशा जाणवते, पण मराठी युवकांना कोणी सांगितलं की मराठी व्यक्तींना की तुम्ही व्यवसायात उतरू नका? तुम्ही पण उतरा ना, कोण अडवतंय आपल्याला? दुसरा विषय असा की भारत हा एक संघ आहे. जर आपण असा हा प्रांतवाद किंवा जर आपण भाषावाद जर केला तर ह्या अखंड भारताचे तुकडे व्हायला वेळ लागणार नाही. तर ह्याच्यात इलाज काय? नक्कीच प्रत्येकाला जातीचा अभिमान आहे, मलाही आहे, तुम्हालाही, सगळ्यांनाही, पण हा भारत एक संघ राहणं पण गरजेचं आहे. पण तुम्ही ज्या तळमळीने बोलताय, असं काय दुखवलं जातं आहे की जेणेकरून तुम्हाला असं बोलावं लागतंय? काय असं काय पेनिंग आहेत?
हां, आता हा प्रश्न तुमचा एकदम एकदम मर्मवेधी आहे. का आम्ही चाललो आहे? कारण आमची एक मानसिकता झाली मराठी माणसांची पहिल्यापासून, ती कामगारच राहणार. आज आमच्या इथे मिल कामगार आहेत ना, कुठला मुलगा नाही, पूर्वी वडील बोलायचे माझ्यानंतर तूच कामाला, पण ह्या आणि आजपर्यंत किती मोठा कामगार असला आणि किती मोठा तो एम्प्लॉई असला ना कुठल्या MNCमध्ये वगैरे, तरी तो करोड रुपयाचं घर घेण्या एवढा काय त्याच्याकडे पैसा येत नाही, तो धंद्यातच येतो. आणि आज आहेत ना मराठी माणसं छोटी छोटी धंदेवाले आहेत, त्यांची आज पात्रता आहे, पण त्यांचं एका ठिकाणी असं अतिक्रमण चाललेलं आहे ना की त्यांना फायनान्स पण होतो. आज गुजराती समाज इकडे घर घ्यायचं म्हटलं ना तर तो त्यांच्या कम्युनिटीला मॅनेज करून तिथे एखादं घर घेतो, तो आला की त्याच्या अजून दुसऱ्या बाजूला येतो. पण दुर्दैवाची गोष्ट की मराठी माणूस आहे ना हे घर विकतोय, तर तो विकतोय का त्याला हौस नाही विकायची, तो धंदेवाला नसला कारणाने, तो नोकरीवाला असल्या कारणाने त्यालाही काहीतरी लिमिटेशन्स आहेत. आज ते दोघे भाऊ आहेत घरामध्ये, एक 2-3 भाऊ आहेत आणि छोटंसं घर आहे, त्याच पैशामध्ये ते मुंबईच्या बाहेर जाऊन असं त्यावेळेला ते विचार करतात, पण त्याच्या मनात नाही की ते माझं घर विकायचं आहे म्हणून. मग ह्याच्यासाठी आहे ना एक यंत्रणा आपण राबवायला पाहिजे की तुम्ही हे घर विकू नका, किंवा विकत असाल तर एक कुठली तरी असे एक मंडळ बनवा किंवा एक हे बनवा की आम्ही तुम्हाला दुसरा मराठी माणूस देतो, तुम्हाला दुसरा असे विचार करायला काय जातो आहे. तर मुलांमध्ये जरा हे आलं आहे, स्पिरिट आलं आहे, धंद्यामध्ये घुसू झाले, कारण नोकऱ्या नाही आहेत, इझी मिळत नाहीत, परत प्रत्येक ठिकाणी कॉम्पिटिशन आहे आणि धंद्यातली ना त्यांना मजा आता येऊ लागली. चांगले बाळसं घेतलं आहे त्यांनी आता मराठी माणसांनी. मी आता लॅमिंग्टन रोडला फिरलो ना तर जवळजवळ 60% आता मराठी माणसं झालेत धंदेवाले, भले भले छोटे छोटे का असे ना, पण ते. आणि एक लक्षात ठेवा, मला तिथेही अजून समजतं की लॅमिंग्टन रोडला मराठी माणूस धंद्यात उतरला की ते एकदम घाबरून राहतात, कारण मराठी माणूस धंदेवाला झाला की तो एकदम रूट लेवलला जाऊन तिथे हे करतो आणि त्यांचा धंदा कसा असतो ह्याला त्याला लिंक लिंक करत करत ते आपला एक व्यवहार वाढवत असतात. मराठी माणसाचा हा चांगला गुण पण आहे, पण त्याच्यासाठी ना आज राहायची सोय करा, त्याच्या जवळ जाऊन बसा, त्याला सांगा बाबा आहे ना आम्ही तुला काय प्रॉब्लेम आहे किंवा काय समस्या आहे ना ते आपण एकदा बघून सोडू. आणि हे सोडवताना आपलाच माणूस कसा राहील ते विचार करतात ना तुमचा माणूस, त्यांचा माणूस आणायचा, तुम्ही का नाही विचार करत?
महेंद्र भाऊ, मराठीची मक्तेदारी तर Maharashtra नवनिर्माण सेनेने घेतली. मराठीच्या विषयाला धरून राज ठाकरे वारंवार विषय लावून धरत असतात. मग तुम्हाला असं का वेगळं चळवळ आणि हे सुचतंय? मग जर एक राजकीय पक्ष, मोठा पक्ष, प्रादेशिक पक्ष जर ह्या भूमिका घेतोय तर मग तुम्ही वेगळं परत काय म्हणजे याच्यात?
बघा आता हा एक तुमचा एक प्रमुख मुद्दा काय आहे की मी आज कुठल्याच पक्षाचा नाही किंवा मी भले माझा कुठल्याही तरी एक पक्षाशी मी संबंधित आहे, पण हे माझं वैयक्तिक मत आहे. आणि ह्याच्यासाठी मी तुला हे सांगतो ना की एकदा पक्षाची हे झाली ना की त्यांना काहीतरी बंधनं येत असावीत. शिवसेना होती ना पूर्वी, त्यावेळी हटाव लुंगी बजाव पुंगी असं काय काय केलं किंवा भैयांबद्दल पण बोलले, ते किती काय बोलले, पण शेवटी ना इथे एक बंधन येतं. ह्या म्हणजे असं येत असावं मला असं वाटतं. आणि त्याच्यामुळे ना खुल्या बाजू घेऊ शकत नाही, कारण त्यांच्यात पण ते कार्यकर्ते सगळे तयार होतात, ते गुजराती हे ते. आज तुम्ही मला सांगा एक साधी गोष्ट, तुम्ही इथे राहता ना लोअरपरळला, ह्या मिलच्या ज्या इमारती झाल्या आहेत ना, आलेत ना सगळी मराठी माणसं, पण त्या मराठी माणसं आलेत ना ते आज सगळे भाडे देऊन गेलेत, काही विकून गेलेत. का विकून गेलेत? कारण त्यांची तशी तुम्ही सोय केली नाही. तुम्ही सोन्याचं ताट दिलं, ताटातून त्यांना जेवण दिलं आहे, पण त्यांना ते परवडत नाही आहे जेवण. काय झालं की 4,500, 4,800, 4,500 त्या लोकांना मेंटेनन्स लावला आहे. मिल कामगार 12-13 हजार रुपयामध्ये वॉचमॅनची नोकरी करतो आहे आणि त्याला 4,800 तुम्ही मेंटेनन्स लावला, तो भाड्याने देणारच ना दुसऱ्याला, किंवा तो विकून जाणारच ना. तुम्ही ह्या गोष्टी बघत नाहीत, तुम्ही स्वतः आम्ही देऊन त्यांना मोकळे झालो. ह्या गोष्टी करण्यापेक्षा तुम्ही त्याचा पूर्ण संवर्धन कसं होईल, कशी ती एक जमात म्हणजे एक हे जमात म्हणण्यापेक्षा हा मराठी समाज कसा राहील, हा मूळ हा मराठी माणूस आहे ना, हा मूळ हा मुंबईमधला रहिवासी मराठी आगरी कोळी ही एक ह्यांची मूळ वस्ती ही मराठी मुंबई, मुंबई आईचे हे सगळे आश्रयित आहेत. आणि हा जो समाज आहे ना हा व्यापारासाठी आलेला आहे मुंबईत. कुणीतरी सांगितलं होतं ना, भले तर तुम्ही त्याला ताट द्या पण पाट देऊ नका. आज ते उघडं तुम्हाला तुमची तुमची ते सगळंच तुमचं घेऊन चाललेत, तर त्यांनी अगदी ते कायदेशीर करतायत, पद्धतशीर ठरवून करतायत.
महेंद्र भाऊ, एक घटना आठवते, काही वर्षांपूर्वी तुमची एक बातमी त्यावेळेला मीच प्रकाशित केलेली. त्यावेळेला पर्युषण असा काही विषय होता आणि त्यावेळेला तुम्हाला शिवसेना भवनला बोलवणं देखील आलेलं. काय घडलेली घटना होती जरा प्रेक्षकांना आपण सांगाल का, काय विषय होता?
ते तुम्हाला एक सांगतो की कारण माझ्या पिढीचे जी कार्यकर्ते आहेत ना असे चिडखोर आहेत. म्हणजे आता मी सांगतो की चिडलो आणि आताही चिडतोय, मला राग येतो प्रत्येक गोष्टीचा. कारण हे कोणावरती म्हणजे आपल्या धर्मावरती किंवा आपल्या मराठी समाजावरती आक्रमण करणं ह्या कुठल्याही मराठी माणसाला सहन होताच कामा नये. ह्या पहिल्या धारणेचा मी आहे आणि माझ्या पिढीतले जे कार्यकर्ते, माझे मित्रमंडळ आहेत ना, अजूनही असेच आहेत तिरसट. मला असे म्हणतात ना, हा तिरसट आहे आणि ह्या आहेत, असू दे ना, मी आहे ना, मी मरेपर्यंत असंच राहणार. त्यावेळेची अशी एक गोष्ट की मला वाटतं 2016 की 17 सालीचा तो त्या लोकांनी काहीतरी हे केलं होतं की मुंबईमध्ये मांस मच्छी ह्या कालावधी पर्युषण काळामध्ये तुम्ही मच्छी मांस खायचं ना. अरे तुम्ही सांगणार आहे कोण? तुम्ही पाहुणे आहेत. तू मुंबईत तुम्ही आम्हाला बंधनं आणू शकत नाही. तुम्हाला अधिकार नाही, तुम्ही पाहुणे आहेत. तुम्ही तुमच्यापुरतं ते जे काय तुमचं असेल ना तुमच्या घरामध्ये करा. आणि मुंबई मुळातच आगरी कोळ्यांची, मराठी माणसांची, आणि तुम्ही आम्हाला बंधन आणताय. हे आगरी कोळ्यांच्या जेवणामध्येच मच्छी असते आणि तुम्ही सांगणारे कोण? हा विषय त्यावेळेला गाजला होता. एक दिवस तुम्हाला सांगतो ना, हे तुम्ही मायनॉरिटीमध्ये येणार. आज पारशी समाज कसा मायनॉरिटीत आला आहे तसा तुमचा समाज मायनॉरिटीत येणार आणि तुमच्यावरती हक्क गाजवणार. त्यांना हक्क गाजवायला काय पाहिजे कायद्याने? त्यांचा प्रतिनिधी पाहिजे, त्यांचा आमदार पाहिजे, त्यांचा नगरसेवक पाहिजे. होणार ना त्यांचा असती असती. आज मुरजी पटेलसारखी तिकडे सगळ्यांना आवाहन करतो की नोटाला तुम्ही मतदान करा. हे कशाचं द्योतक आहे? तुम्ही का नाही समजत मराठी नेते लोक, मराठी माणसं तुम्ही? हे त्यांची अस्तित्व दाखवतायत तिथे. आणि मी तुम्हाला सांगतो ना, ह्या चळवळीत आपण एखादा कुणीतरी एखादा पाय टाकला ना तर ह्या सगळ्यांना नाही भारी पडला ना हा विषय, कारण हा अस्तित्वाचा प्रश्न आता उभा राहणार ह्याच्या पुढे. आणि हे दाखवून द्यायला पाहिजे आपल्या माणसांना की बाबा तुम्ही आम्हाला साथ द्या, नाहीतर उद्या तुमची अशी परिस्थिती येणार आहे की तुम्हाला ते विचारणार. आज तुम्हाला ऑप्शन देत आहेत कधी घर जात आहे, उद्या तुम्ही का नाही गेले म्हणून विचारतील. आज विचारतायत तुम्हाला का बाबा कधी घर खाली करतोस, उद्या ते म्हणते अरे का गेला नाहीस अशी विचारतील तुम्हाला. मग तुम्हाला आम्हाला माहिती आहे तुम्हाला राहायचं इथे, त्याच्यासाठी आम्ही एक चळवळ उभी करणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी त्याला साथ द्या. आपण ही चळवळ चांगल्या पद्धतीने उभी करून एक मराठी समाज, मुंबई, Maharashtra पुन्हा एकदा मराठी माणसांचा बांधण्याचा आपण एकदा संकल्प करूया.
हे महिंद्र शिरावळे होते. मराठी माणसावरती होणारा अन्याय किंवा त्याबद्दलची तळमळ त्यांनी आपल्या पद्धतीने, आपल्या भाषेतून, आपल्या वक्तव्यातून व्यक्त केलेली आहे. यापुढे त्यांची ही चळवळ यशस्वी हो असं कुठल्याही महाराष्ट्रीयन माणसाला नक्कीच वाटेल. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.